नागपूरमध्ये पूर्वाश्रमीचा एक पत्रकार चांगलाच अडचणीमध्ये सापडलेला आहे. कोल्हापूरचे इतिहासक Indrajeet Sawant यांना फोनवरून धमकी दिलेली आली आणि त्यामुळे प्रशांत कोरटकर यांच्यावरती जातीय तेढ पसरवणं, धार्मिक तेढ पसरवण्याचे गंभीर गुन्हे दाखल झालेत. कोल्हापूर पोलिसांची एक टीम नागपूरमध्ये कोरटकरच्या घरी गेली आणि त्यांना अटक करण्यासाठी दाखल झाली, पण कोरटकर त्यांच्या हाती लागले नाहीयेत. रागाच्या भरात केलेला एक फोन कोरटकरांच्या चांगलाच अंगाशी आलाय असं दिसून येत आहे.
अगदी 4-5 दिवसांपूर्वीपर्यंत नागपूरच्या रस्त्यावर रोल्स रॉईसमध्ये फिरणारे हे आहेत डॉक्टर प्रशांत कोरटकर. आज फरार आहेत. कोल्हापूरच्या जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे अधिकारी नागपूरच्या गजानन नगर भागातील कोरटकरांच्या घरी पोहोचले तेव्हा कोरटकर घरी नसल्याचं त्यांना कळालं.
नागपूर शहरातील बेलतरोडी पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या गजानन नगर भागातील सर्व्हर सोसायटीमध्ये हे जे साई पल्लवी निवासस्थान आपण पाहताय, हे डॉक्टर प्रशांत कोरटकर यांचं निवासस्थान आहे. आणि आज सकाळी सकल मराठा समाजाचे काही पदाधिकारी आणि कार्यकर्ते इथे येऊन त्यांनी घोषणा दिल्या, निदर्शनं केली आणि कोरटकर यांच्यावरती कारवाई व्हावी अशी मागणी केली. आणि त्यानंतर पोलिसांचा इथे बंदोबस्त वाढवण्यात आला. आताही आपण पाहू शकतो की लेडीज कॉन्स्टेबल असतील, पोलीस असतील किंवा होमगार्डचे शिपाई सगळे इथे बंदोबस्तात तैनात आहेत. असं सांगण्यात येत आहे की कोल्हापूर येथून निघालेली कोल्हापूर पोलिसांची टीम आज नागपुरात पोहोचणार आहे. या संदर्भामध्ये जो काही तपास चालू आहे त्या तपासामध्ये ते सुद्धा सहभागी होणार आहेत. आपल्याला माहिती आहे की कोल्हापूरमध्ये डॉक्टर प्रशांत कोरटकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामध्ये काही बेलेबल म्हणजे जामीनपात्र कलमं आहेत, काही अजामीनपात्र कलमं आहेत. तर त्या तपासाची सूत्र जी आहेत, नागपूर पोलिसांकडे जो तपास झालेला आहे त्या बाबतीत कोल्हापूर पोलीस माहिती घेतील आणि अशी शक्यता सुद्धा वर्तवण्यात येत आहे की डॉक्टर प्रशांत कोरटकर यांच्यावरती कारवाई होऊ शकते.
त्याचं झालंय असं की प्रशांत कोरटकरांनी कोल्हापूरचे Indrajeet Sawant यांना फोन करून शिवीगाळ केली आहे. सावंतांनी छत्रपती संभाजी महाराज आणि ब्राह्मण समाजाविषयी एका वृत्तवाहिनीवर मुलाखत दिली. त्यावर आक्षेप नोंदवण्यासाठी कोरटकरांनी इंद्रजित सावंतांना फोन करून जोरदार शिवीगाळ केली.
तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं,
असं मी नाही म्हणत. तो जो रेफरन्स फ्रान्सिस मार्टिन,
तुम्ही म्हटलं. कोणता रेफरन्स दिला तुम्ही? कोणता दिला रेफरन्स?
तुम्ही ब्रिटिशांचा नाही,
ब्रिटिशांचा. जेम्स लेनचं पुस्तक वाचा ना, सांगा ना लोकांना जेम्स लेननी काय म्हटलं तर. सांगा ना मग लोकांना.
ते कशाला घाणेरडं सांगू
का काय का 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 तुम्ही म्हणजे सोयीस्कर सांगाल, तुम्ही सोयीस्कर सांगाल, तुम्ही सोयीस्कर सांगाल का?
का? ते घाणेरडी गोष्ट, ती घाणेरडी गोष्ट. अरे सोयीत उद्या.
तुम्हाला काय माहित आहे शिवाजी महाराज?
मग तुम्हाला माहित आहे?
तुम्ही काय बोलताय लोकांना?
तुम्हाला माहित आहे?
आता या प्रकरणी रोहित पवारांनीही ट्विट करून प्रशांत कोरटकरांच्या संपत्तीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. ज्या महेश मोतेवारनं लाखो लोकांना हजारो कोटींचा गंडा घातला, त्याच्या गाड्या आणि पैसे कोरटकरकडे असून महाराष्ट्राची अस्मिता असलेल्या शिव शाहू फुले आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या माजी राज्यपाल कोश्यारी साहेबांपासून तर केंद्र आणि राज्य सरकारमधील मोठ्या नेत्यांसोबत कोरटकरांची उठबस असल्याची माहिती समोर येते. शिवाय गुवाहाटीत सुद्धा कोरटकर हजर होता अशीही चर्चा आहे. कदाचित सत्तेतील नेत्यांशी उठबस असल्यानं आपल्याला कोणीही काहीही करू शकत नाही, म्हणूनच कोरटकर सारख्या विकृत प्रवृत्तींची हिंमत वाढत असावी. महान व्यक्तींच्या नावानं राजकारण करणारं हे सरकार महान व्यक्तींचा अपमान करणाऱ्या कोरटकर सारख्या प्रवृत्तींना खाक्या दाखवणार की त्याची सेवा करण्यातच धन्यता मानणार हे पाहावं लागेल, असं रोहित पवार म्हणतायत. प्रशांत कोरटकरांचा इतिहासही मोठा रंजक आहे. कोरटकर मूळचे माहूरचे, हिंगणघाट इथं शिक्षण घेतलं. चंद्रपूरमधून त्यांनी जनसंपर्क या विषयात पदव्युत्तर शिक्षण घेतलं. वर्ष 2000मध्ये नागपूर इथून टीव्ही पत्रकारितेत वार्ताहर म्हणून कामही केलं. त्यानंतर विदर्भ माझा या यूट्यूब वाहिनीचे संपादक म्हणूनही काम केलंय. समाज माध्यमांवर विशेषतः फेसबुकवर ते खास सक्रिय असतात. उच्चपदस्थ नेते आणि अधिकारी यांच्याशी त्यांचे वैयक्तिक संबंध आहेत. एकूणच काय, प्रसिद्धी माध्यमात काम केल्यामुळे कशामुळे प्रसिद्धी मिळते आणि कशामुळे नाचक्की होते याची पूर्ण कल्पना असणाऱ्या कोरटकरांनी नसती उठाठेव केली आहे आणि या नसत्या उठाठेवीमुळेच पोलीस सध्या त्यांच्या मार्गावर आहेत. संजय तिवारीसह ब्युरो रिपोर्ट, NDTV Marathi.